वाव, किती विचार करायला लागतो यार. आधी सांगायचं ना, अभ्यास करून आला होता.
आपल्या छाताडावर पाय ठेवून लोक इतर भाषांमध्ये सिनेमे बघतायत, 500-800 रुपये तिकीट देऊन बघतायत, सकाळी 8चे शो बघतायत, 7चे शो बघतायत.
करेक्ट.
स्पष्ट शब्दात सांगतो की गोड शब्दात किंवा पेपरवर न दाखवता येणारं पण लुबाडणारी टोळी आहे.
येणारे बरेच प्रोड्युसर्स येतात जे त्यांचे फायनान्सर्स घेऊन येतात, पण एकदा धक्का बसला की ते निघून जातात.
मराठी प्रेक्षक काय विचार करतोय माहितीये का आपल्या इंडस्ट्रीला? तू एक सिनेमा प्रोड्यूस केलास, परत अनेक प्रोड्यूस करणार, सिनेमा रिलीज होतो आणि 2 दिवसात 3 दिवसात 5 कोटी 8 कोटी अशा जाहिराती होतात, या होत नाहीत.
हम्म.
म्हणजे हे असं झालं की मी याची जाहिरात करायची की माझ्या आता या इथं इतके सगळे स्टार्स अवेलेबल आहेत तयार, आणि ऍक्च्युली एपिसोड होतो दोघंच जण असतात.
खोट्याचं पण एक मोठं हे तयार झालंय, आवरण तयार झालंय मराठी चित्रपटसृष्टीभोवती.
मराठी इंडस्ट्रीत स्कॅम काय?
खूप मोठं स्कॅम आहे, गेले अनेक वर्ष चालू आहे.